आज सबंध महाराष्ट्रभरामध्ये महाराष्ट्र शासनानं गोवंश हत्या बंदीचा जो निर्णय घेतला, त्या बंदीच्या प्रकरणामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये सर्व कुरेशी समाजानं शासनाच्या निर्णयाचं स्वागत केलं की बाबा शासनानं जे निर्धारित केलेल्या बाबी आहेत त्या मान्य करून यानंतर निर्णयाच्या विरोधात आम्ही कोणतीही कारवाई करणार नसल्याचं सबंध कुरेशी बांधवांचं मत आहे. मात्र ज्या नियमावलीमध्ये ज्या जनावरांचा उल्लेख नाही अशा जनावरांच्या व्यवसायामधून ही सर्व परिवार आपापला उद्योग, कुटुंब गरजा भागवण्यासाठी काम करत असताना याच भागातील, याच राज्यातील, याच जिल्ह्यातील, याच तालुक्यातील काही तथाकथित मनोमिलित अशा लोकांनी यांच्या व्यवसायावर गंडांतर आणण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केला. यांची जनावरं पकडून गोरक्षणामध्ये नेऊन त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. त्याचे बरेचसे प्रकार या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये उघडकीस आलेले आहेत. मात्र या समाजाचा त्या गोष्टीला कसलाही विरोध नाही. या समाजानं शासनाच्या नियमाला बाधित राहूनच आपला व्यवसाय ते करत आहेत. या ठिकाणी कुरेशी समाजाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की उद्यापासून यांचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय हे उद्यापासून बंद करत आहेत. त्या प्रसंगी उपस्थित या ठिकाणी तरुण व्यावसायिक या ठिकाणी उपस्थित आहेत. क्या नाम है आपका? बोलो.
सलीम कुरैशी.
जोर में बोलो.
सलीम कुरैशी.
क्या क्यों जमे है आप लोग?
हम Chakur कमेटी की तरफ से आज बरोज मंगल से 22 तारीख शाम 10 बजे से काला पीला माल बंद और कटिंग बंद और माल खरीदी बिक्री भी बंद करेंगे हम. और शासन का नियम है और हमारे को बहुत परेशानी हो रही है, इसीलिए हम बंद कर देंगे.
तर या व्यावसायिकाचं मत असं आहे की आम्हाला खूप त्रास होतोय, पैसा घालून आम्हाला त्रास होतोय, ज्यामुळे की यांनी निर्णय घेतलेला आहे की उद्या 22 तारखेपासून यांनी आपला पूर्णपणे व्यवसाय बंद करण्याचा निर्णय यांनी घेतलेला आहे. अब क्या कहेंगे, तुम अध्यक्ष है, तुम्हारा नाम?
फजल कुरैशी.
हाँ, तो क्या क्या डिसीजन ठहरा आपका?
ठीक है, हमारे सब बिरादरी की ओर से ये निर्णय लिया गया है कि बंद करने का कारोबार और काला पीला माल कोई भी हो कटाई नहीं, बंद करने का.
तर याच कमिटीच्या अध्यक्षांच्या आणि या तरुण व्यावसायिकाच्या मतानुसार बंद करण्याचा निर्णय ठरलेला आहे. यामध्ये कुचंबना अशी होते की शेतकऱ्याची कारण हे कुरेशी बांधव काही आपल्या घरामध्ये आपल्या सोयऱ्या दायऱ्यामधून या बाबीचा विषय करत नसतात. शेतकऱ्यांच्याकडे जे बिनकामाचे ज्या जनावरं झालेले आहेत त्या जनावरांचा यांच्याकडे व्यवसाय होतो, पैसे दिले जातात आणि हे कुणीही त्या शेतकऱ्याकडे जात नाहीत. शेतकरी आपला माल बाजारामध्ये आणतात किंवा यांच्याकडे येतात आणि त्याची खरेदी विक्री होते आणि त्यामधून यांचा व्यवसाय चालला जातो. मात्र आज परिस्थिती अशी झालेली आहे की या निर्णयामुळं हे बेकार झालेले नाहीत, यांच्या परेशानी खूप नाही आहेत. मात्र शेतकरी जे जनावर मालक आहेत त्या जनावर मालकांना आज समस्या अशी झाली आहे की आपलं जनावर करायचे काय, आपल्या जनावराचं आता पुढं काय करायचं, एवढा मोठा संकट शेतकऱ्यावर आल्यामुळं शासनानं यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात आणि यांना आपला वडिलोपार्जित या महाराष्ट्राची या देशाची ज्यावेळेस स्वातंत्र्याच्या पूर्वी काळापासून हा Kuraishi samaj आपला व्यवसाय करतो आणि आपली उपजीविका चालवतो, म्हणून यांनी जो बंदचा निर्णय घेतलेला आहे सभी जिल्हे में राज्य में,
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
तर हा निर्णय पूर्ण महाराष्ट्रातल्या कुरेशी बांधवांचा असल्यामुळं उद्यापासून यांचं हे बंदचं आंदोलन होणार आहे. Maharashtra Jivan News चॅनलकरिता मी सौदागर हकानी, Chakur.